तर नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आपण आपल्या डॉक्युमेंटवरील ई सिग्नेचर किंवा digital signature कशी व्हेरीफाय करायची. मित्रांनो, तुम्हाला माहिती असेल जेव्हा पण आपण आपले ऑनलाईन डॉक्युमेंट्स डाउनलोड करतो त्यावरती एक digital signature असते, ती व्हेरीफाय करणे खूप गरजेचे असते. उदाहरणार्थ आधार कार्ड, पॅन कार्ड किंवा आपले कोणतेही इतर लीगल डॉक्युमेंट जे आपण आपले सरकार वेबसाईटवरून डाउनलोड करतो किंवा कोणत्याही इतर आपण ऑनलाईन पोर्टलवरून डाउनलोड करतो तेव्हा त्यावरती एक digital signature असते, ती व्हेरीफाय करणं खूप गरजेचं असतं. जोपर्यंत आपण ती सिग्नेचर व्हेरीफाय करत नाही तोपर्यंत आपल्या त्या डॉक्युमेंटला कोणताही अर्थ उरत नाही किंवा ते व्हॅलिड राहत नाही. तर चला मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप पाहूया आपण आपले digital signature कशी व्हेरीफाय करू शकतो. तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे प्रशांत, तुम्ही पाहताय cyber Marathi. तर मित्रांनो, सर्वात आधी आपण जाणून घेऊया की ई सिग्नेचर व्हेरीफाय करणं खरंच गरजेचं आहे का? ती सिग्नेचर व्हेरीफाय न करता आपण आपले डॉक्युमेंट वापरू शकत नाही का? तर नाही, तसे चालत नाही. जोपर्यंत आपण आपल्या डॉक्युमेंटवरील ई सिग्नेचर व्हेरीफाय करत नाही तोपर्यंत आपल्या डॉक्युमेंटला काहीच अर्थ उरत नाही किंवा ते डॉक्युमेंट ग्राह्य धरले जात नाही. ते डॉक्युमेंट जोपर्यंत तुम्ही व्हेरीफाय करत नाही तोपर्यंत त्या डॉक्युमेंटला तुम्ही कुठेही सबमिट करू शकत नाही किंवा कोणत्याही सरकारी कार्यालयात किंवा कोणत्याही ऑफिसमध्ये त्या डॉक्युमेंटला व्हॅल्यू मिळणार नाही किंवा ते ग्राह्य धरले जाणार नाही जोपर्यंत तुम्ही त्या डॉक्युमेंटवरील जी सिग्नेचर आहे ती व्हेरीफाय करत नाही. तर चला आता आपण बघूया त्या डॉक्युमेंटवरील आपण ई सिग्नेचर कशी व्हेरीफाय करू शकतो. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला आपल्या कम्प्युटर किंवा लॅपटॉपमध्ये ॲडोब ॲक्रोबॅट नावाचं सॉफ्टवेअर जे आहे ते आपल्याला डाउनलोड करायचं आहे आणि आपल्या कम्प्युटर किंवा लॅपटॉपमध्ये इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. त्याच्याशिवाय आपल्याला आपल्या डॉक्युमेंटवरील जे सिग्नेचर आहे ती व्हेरीफाय करता येणार नाही. तर चला आता आपण बघूया की आपली digital signature आपण कशी व्हेरीफाय करू शकतो. तर सर्वप्रथम आपल्याला आपल्या कम्प्युटर किंवा लॅपटॉपमध्ये ॲडोब ॲक्रोबॅट नावाचं सॉफ्टवेअर जे आहे ते डाउनलोड करून इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. इन्स्टॉल करून घेतल्यानंतर आपली जे कोणती जी डिजिटल फाईल आहे, आपलं आधार कार्ड, पॅन कार्ड किंवा कोणतेही लीगल डॉक्युमेंट जे आहे ते ओपन करायचं आहे. आता सध्या माझ्याकडे आहे सर्टिफिकेट आहे माझ्याकडे एज, नॅशनॅलिटी अँड डोमेसाईल म्हणजेच आदिवासी प्रमाणपत्र आहे माझ्याकडे. तर आपण ते ओपन करायचं आहे. आता इथे लक्षात घ्या, मी ही फाईल क्लोज करतो. ही फाईल मी सध्या क्लोज करतो. इथे लक्षात घ्या, काही वेळेला ही फाईल जी आहे ही दुसऱ्या कोणत्या तरी सॉफ्टवेअरमध्ये ओपन होत असते, परंतु आपल्याला ही जी फाईल आहे, आपली जी पीडीएफ आहे जी आपल्याला व्हेरीफाय करायची आहे ती आपली ॲडोब ॲक्रोबॅट मध्येच ओपन झाली पाहिजे. तर ती कशी करणार? तर सर्वप्रथम आपल्याला या फाईलला सिलेक्ट करायचं आहे, नंतर आपल्याला राईट क्लिक करायचं आहे, सॉरी आपल्याला राईट क्लिक करायचं आहे त्या फाईलवरती येऊन इथे आपल्याला ओपन विथचा ऑप्शन मिळतो व इथे आपल्याला ॲडोब ॲक्रोबॅटचा ऑप्शन मिळतो, किंवा आपल्याला choose another option, another app option select करायचा आहे. तिथे ऑलवेज यूज this app करायचं आहे सिलेक्ट आणि आपल्याला ही ॲप सिलेक्ट करायची आहे आणि इथे ओके वरती आपल्याला क्लिक करायचं आहे. जसं आपण ओके वर क्लिक करू, आपली जी फाईल आहे व आपल्या कम्प्युटर व लॅपटॉप मधील सर्व ज्या फाईल आहेत त्या ॲडोब ॲक्रोबॅट मध्येच ओपन होतील.
आता इथे बघा, आपली इथे जी फाईल आहे ही ओपन झालेली आहे. सिक्युरिटी पर्पजसाठी मी ही फाईल जी आहे ही ब्लर करतोय. इथे खालती आल्यानंतर तुम्हाला इथे बघायला मिळेल व्हॅलिडिटी अननोन, म्हणजेच की आपली फाईल अजूनपर्यंत व्हॅलिडेट नाही आहे आणि जोपर्यंत आपण ही व्हॅलिडेट करणार नाही, ग्रीन टिक येणार नाही, तोपर्यंत आपल्या फाईलला काहीच अर्थ नाहीये. तर हे कसं करायचं आता बघूया. तर सर्वप्रथम आपल्याला ह्या फाईलवरती क्लिक करायचं आहे. फाईलवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला असा एक पॉपअप येतो जिथे लिहिलेलं असतं सिग्नेचर प्रॉपर्टीज. तर आपल्याला सिग्नेचर प्रॉपर्टीज वरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला यायचं आहे इथे शो सिग्नेचर सर्टिफिकेट वरती यायचं आहे. इथे आल्यानंतर आपल्याकडे पुन्हा एक पॉपअप येतो, इथे आपल्याला ट्रस्ट वरती यायचं आहे. ट्रस्ट वरती आल्यानंतर इथे बघू शकता सर्व जे आहेत हे सर्टिफाईड आहेत, ते आपल्याला अजून झाले नाहीत. तर इथं ऍड टू ट्रस्ट सर्टिफिकेट वरती आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे पुन्हा आपल्याला ओके करायचं आहे की आपल्याकडे नवीन विंडो ओपन होणार. इथे आपल्याला सर्टिफाईड डॉक्युमेंट वरती क्लिक करायचं आहे. पुन्हा आपल्याला ओके करायचं आहे. ओके झाल्यानंतर आपण आपल्याला पुन्हा एकदा इथे ओके वरती क्लिक करायचं आहे. ओके वरती क्लिक केल्यानंतर आपण पहिल्या पॉपअप वरती येऊ, जिथे आपल्याला व्हॅलिडेट सिग्नेचरचा ऑप्शन बघायला मिळतो. तर आपल्याला इथे व्हॅलिडेट सिग्नेचरच्या ऑप्शन वरती क्लिक करायचं आहे व ह्या इथे बघू शकता आपली जी सिग्नेचर आहे ही व्हॅलिडेट झालेली आहे. फक्त एक मिनिटाच्या आतमध्ये आपली जी सिग्नेचर आहे ही व्हॅलिडेट झालेली आहे. बघू शकता तुम्ही आपल्याला किती वेळ लागला आपण बघू शकता. मला वाटतं एक मिनिटाच्या आतमध्ये आपली सिग्नेचर जी आहे ही व्हॅलिडेट झालेली आहे. अशा प्रकारेच तुम्ही तुमच्या कोणत्याही डॉक्युमेंटवरील जे तुम्ही ऑनलाईन डॉक्युमेंट डाउनलोड करता त्या ऑनलाईन डॉक्युमेंटवरती जर ई सिग्नेचर असेल किंवा digital signature असेल तर ती ह्या प्रकारे तुम्ही व्हेरीफाय करू शकता. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्याला आपल्या कम्प्युटर किंवा लॅपटॉपमध्ये ॲडोब ॲक्रोबॅट नावाचं सॉफ्टवेअर जे आहे ते डाउनलोड करून इन्स्टॉल करून घ्यायचं आहे आणि आपली जी फाईल आहे ती ॲडोब ॲक्रोबॅट मध्येच ओपन करायची आहे. आता काहींना प्रश्न पडला असेल की आपण मोबाईलमध्ये करू शकत नाही का, तर नाही, सध्या तरी मोबाईलसाठी कोणताही ऑप्शन अवेलेबल नाही आहे किंवा कोणतीही ट्रिक वापरून आपण त्याच्यावरती आपली जी सिग्नेचर आहे ती व्हेरीफाय करू शकत नाहीये. जर काही त्यासाठी जर काही ऑप्शन्स असतील तर मी तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये नक्की ते सांगेन. तर मित्रांनो, काहींना प्रश्न पडला असेल की जर आपल्याकडे कम्प्युटर किंवा लॅपटॉप नसेल तर आपण आपल्या फाईलवरील digital signature व्हेरीफाय कशी करायची. तर मित्रांनो घाबरू नका, सध्या तरी मोबाईलला त्यासाठी काय ऑप्शन नाहीये, परंतु इथे खाली माझा इन्स्टाग्राम I D आहे, त्या इन्स्टाग्राम I D वरती तुम्ही मला डी एम करू शकता किंवा माझ्या ईमेलवरती तुम्ही मला मेल करू शकता आणि तुमची फाईल पाठवू शकता. तिथे मी तुम्हाला तुमची फाईल जी आहे ती व्हेरीफाय करून तुम्हाला पुन्हा मी पाठवून देईन फ्री ऑफ कॉस्ट. मी काही व्हिडिओ बघितले जिथे असं सांगितलं जातं की मिनिमम चार्जेसमध्ये मी तुम्हाला तुमची फाईल जी आहे व्हेरीफाय करून देईन, तर त्याची काही एक गरज नाहीये. तुम्ही मला तुमची फाईल जी आहे ती डी एम करा, मेल करा, मी तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट तुमची जी फाईल आहे ती व्हेरीफाय करून देईन. जोपर्यंत मोबाईलला ऑप्शन येत नाही, जर काही मोबाईलसाठी ऑप्शन्स असेल, काही ट्रिक्स असतील तर त्या मी तुम्हाला नक्की या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला या युट्यूब चॅनलवरती सांगत जाईन. तर मित्रांनो, हे एक नवीन युट्यूब चॅनल आहे. माझं अजून एक युट्यूब चॅनल आहे द सीक्रेट ऑफ ग्याजेट नावाचं, जिथे मी हिंदी व्हिडिओ जे आहे त्या पोस्ट करतो. हिंदीमध्ये व्हिडिओ त्या चॅनलवरती तुम्हाला मिळतील. एकदा नक्की त्या चॅनलला व्हिजिट करा. खालती तर मी नाव देतो त्या चॅनलचं, एकदा नक्की त्या चॅनलला पण व्हिजिट करा. आणि हा चॅनल नवीन असल्यामुळे इथे जास्त सबस्क्रायबर नाही आहेत, तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा, आपल्या फॅमिली अँड फ्रेंड सोबत शेअर करा. तुम्हाला काही अडचण येत असेल तर मला खालती कॉमेंट करून सांगा, त्याच्यावरती आपण उत्तर शोधण्याचा नक्की प्रयत्न करू किंवा तोडगा काढण्याचा नक्की प्रयत्न करू. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. जय हिंद, जय महाराष्ट्र.